नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. कनाशी आश्रम शाळेतील विद्यार्थिनींवर प्रशासनाची बेफिकिरी. दूषित पाण्यामुळे तब्बल 156 विद्यार्थिनी आजारी. कळवण तालुक्यातल्या कनाशी येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनींच्या आरोग्याशी खेळ केल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दूषित पाणी आणि खराब अन्नामुळे तब्बल 156 विद्यार्थिनी आजारी पडल्या. त्यापैकी अनेकांना कनाशी अभोणा आणि उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे उपचारासाठी दाखल करावे लागले. दररोज 8 ते 10 विद्यार्थिनींना दवाखान्यात दाखल करावे लागत असून अजूनही अनेक मुली त्रासातून सावरत आहेत. विद्यार्थिनींनी दिलेल्या माहितीनुसार जेवणातील भात आणि वरण आंबट लागत होते, तर भेंडी व कोबीच्या भाजीत रस तयार होत असल्याचे जाणवत होते. त्याशिवाय उग्रवासाची खराब झालेली चिक्की खाल्ल्याने आणि दूषित पाणी पिल्याने विद्यार्थिनींमध्ये मळमळ, उलटी, पोटदुखी आणि तापाची लक्षणं दिसू लागली. सुरुवातीला हा प्रकार व्हायरल इन्फेक्शन असल्याचा दावा आदिवासी विकास मंत्री यांनी केला होता. मात्र त्यानंतर आलेल्या पाणी तपासणीच्या अहवालाने प्रशासनाचा खोटारडेपणा उघडा केलाय. दूषित पाण्यामुळेच विद्यार्थिनी आजारी पडल्याचे आता स्पष्ट झाले आहे. अशा या गंभीर प्रकारानंतरही नाशिकचे जिल्हा आयुक्त आणि आश्रमशाळेच्या अधीक्षकांनी वेळेवर परिस्थितीची दखल घेतली नाही. मुलींच्या आरोग्याचा प्रश्न असताना भेट देण्यास वेळ मिळाला नाही, असा संताप पालक आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. इतक्या मोठ्या प्रकारानंतर प्रशासन झोपले होते का, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल यांनी घटनास्थळी जाऊन तपासणी केली, तर कळवण तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय बंगाळ हे कनाशी येथे स्थायी होऊन उपचार करत आहेत. अद्याप 36 विद्यार्थिनी कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. काही मुलींच्या प्रकृतीत सुधारणा झाली असून सोमवारपर्यंत 17 विद्यार्थिनींना डिस्चार्ज देण्यात आला आहे. पावसामुळे दूषित पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याचे सांगितले जात असले तरी सुविधांनी युक्त आश्रमशाळेत असा प्रकार घडणं ही लाजिरवाणी गोष्ट आहे, असे पालकांनी स्पष्ट केले. शुद्ध पाणी आणि सुरक्षित जेवणाची सुविधा तातडीनं उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी पालक आणि ग्रामस्थांकडून केली जाते आहे.
ह्या प्रकारामुळे संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी प्रशासनावर संताप व्यक्त करत थेट कारवाई करण्याची मागणी केली आहे. आदिवासी विकास मंत्री आणि जिल्हा आयुक्त तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं जबाबदारी स्वीकारून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.
चैताली सुनील गावित.
कितवीला जातेस?
नववी.
नववीला. तब्येतीला काय झालं?
ताप, सर्दी, खोकला, डोका.
डोका.
हां.
कशामुळे झालं असं काही वाटतंय का तुला?
गुरुवारच्या दिवशी चिकी भेटल्या होत्या.
हां.
म्हणजे सकाळी पण आणि दुपारी पण.
हां.
दुपारची चिकी खाल्ली ना, मग संध्याकाळपासून डोकं दुखायला लागलं.
संध्याकाळपासून डोकं दुखायला लागलं. जेवण येतं का तुम्हाला तिथं टायमावर?
हां.
जेवण कसं होतं?
एक दिवशी गोड लागायचं, एक दिवस मग नाही गोड लागायचं.
हां का?
हां.
तुझं नाव काय?
माझं नाव चैताली दशरथ महाले.
कितवीला जाते?
आठवी.
आठवीला जाते. शाळेत कुठं?
कनाशी आश्रम शाळा.
तुझ्या तब्येतीला काय झालं?
ताप येतो, उमेट होता, पोट दुखतं, डोकं दुखतं.
केव्हापासून दुखायला लागले?
गुरुवारपासनं.
असं काय घडलं का तिथं?
नाही, असं म्हणजे चिक्क्या मिळाल्या होत्या ना.
हां.
सकाळी पण आणि दुपारी पण.
हां.
तेव्हापासनं.
तेव्हापासून.
हो.
पाण्यामध्ये काही वाटतंय का तुला?
हो, वाटतंय.
कशावरून?
म्हणजे ते पाण्यात ना पावडर पण टाकली होती आणि ना म्हणजे अन्न अन्न आणि याच्यातनं काय नसेल असं वाटतं मला. आणि पाण्यातच काहीतरी आहे असं, ते विहिरीत तिकडनं येतं ना, हा, म्हणून त्याच्यातच काहीतरी वाटतं मला.
हो का? आणि चिकी खाताना काही कशी अशी वाईट वगैरे लागत होती का?
नाही.
आंबट गोड काही असं काही असेल ना?
फक्त थोड गोड होती. भात आंबट आंबट होतं.
भात आंबट होता असं?
आमसूल आमसूल वास.
आमसूल वास येत होता असं?
हो. आणि भाजी ना त्याच्यात जसं निंबू कसं असतं ते टाकून दिलं होतं.
हो का?
आंबट आंबट वास येत होता त्याच्यात. आणि वरण पण त्याच्यात साखर टाकली असायची ना, गोड गोड सर्व गोड लागायचं.
हो का? आणि शाळेत बनवायचे ते?
ते छान लागायचं.
हो का?
माझे नाव कावेरी राजेंद्र गवळे. आमच्या शाळेत अशा घटना घडलेल्या आहेत की आम्हाला चिक्या आणि बिस्किटामुळे खाण्यात, तर ते चिक्कीमध्ये असं घाण वास करत होते आणि बुरशी लागलेली आम्हाला भूक लागलीमुळे आम्ही चिक्या खाल्ल्या तर आम्हाला उमेद झाल्या आणि पोहेमध्ये पिठी साखर टाकलेले तर आम्हाला ना लयच मळमळ आणि काही मुली तर थाटे धुताना ते खाली पडतात, चक्कर येऊन.
चक्कर येत होते?
हो.
खाली पडत होते?
हो.
उलट्या वोमेट झाल्या होत्या?
हो, पिठी साखर. आणि आपण इकडे घरी भेंडी सुकी बनवतो, तिकडे पाणी टाकून आणतात.
पाणी टाकून आणतात.
आपलं वरण भात.
वरण भात.
वरण भात पण गोड लागायचे आणि ते परपरीचे काही त्याच्यात बटाटे, पानकोबी, डाळी असते ना, भाजीमध्ये टाकून आणायचे.
हो का?
हो.